कागल येथील ट्रॅफिक पोलिसांच्या चिरीमिरीचा पर्दाफाश. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. आदमापूर तालुका हातकणंगले येथील श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला महाराष्ट्रातून टेम्पो, पिकअप, छोटा हत्ती अशा अनेक वाहनांचे भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. चारचाकी वाहन सोडण्यासाठी केवळ पन्नास ते शंभर रुपयांची लाच मागून ती स्वीकारली. ही घटना कागल औद्योगिक वसाहतीत वाहतूक विभागातील ट्रॅफिक पोलिसांनी केली आहे. ती लाच घेतानाच व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष ईश्वर महादेव घाळी यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे ईमेल तक्रार दाखल केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की महाराष्ट्रातून लाखो भाविक प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आदमापूर येथे श्री संत बाळूमामाच्या दर्शनासाठी जात असतात. गुरुवार दिनांक चार जुलै रोजी आटपाडी तालुक्यातील बाबासो पुजारी व अशोक खांडेकर हे श्री संत बाळूमामाच्या दर्शनासाठी जात असताना कागल औद्योगिक वसाहतीत महामार्गावर ड्युटीवर असलेले ट्रॅफिक पोलिसांनी विनाकारण अडवून त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स व इतर कागदपत्रे असताना देखील कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्याकडे पन्नास ते शंभर रुपयाची मागणी करून ती वसूल पण केली. श्री संत बाळूमामाच्या भक्ताची गाडी अडवून दमदाटी करून पोलिसांनी पैसे लुटण्याचे काम केले आहे. सदर प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. सदर ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीमुळे पोलीस दलातील प्रतिमा मलिन झाली आहे. एक जागरूक नागरिक म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष ईश्वर महादेव घाळी यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे ईमेल तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारीमध्ये विनंती करण्यात आली आहे की सदर घटनेची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.